चला मित्रांनो नमस्कार, मी tanaji ingole. बघा आपली PYQ booster series चालू आहे. PYQ booster series मध्ये आपण पाच व्हिडिओ युट्यूबला अपलोड केलेत आणि त्याच्यानंतर आपली बूस्टर सिरीज क्रमांक सहा बघतोय. त्यातला व्हिडिओ लक्षात ठेवायचा क्रमांक सहा. आणि या बूस्टर सिरीजचा तुम्हाला आगामी कंबाईन गट ब गट क पूर्व प्लस मुख्य परीक्षा किंवा राज्यसेवेसाठी सुद्धा या सिरीजचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. ही सिरीज तुम्ही नक्की आवर्जून बघा आणि क्वेश्चन पुन्हा पुन्हा सोडवा, यालाच अनुसरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील. आता बघा याच्यामध्ये त्यांनी प्रश्न क्रमांक एक काय विचारलाय. अब एमपीएससी सीसॅट दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे आणि साधा प्रश्न आहे, असं काही विशेष नाहीये. याच्यामध्ये प्रश्न काय विचारलाय, जया म्हणते मी जर माझ्या आजपासून सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट माझ्या सात वर्षांनी होणाऱ्या वयाच्या सात पटीत मिळवली तर माझ्या आत्ताच्या वयाची चौदा पट मिळते. तर त्यांनी प्रश्न विचारले आतापासून पाच वर्षांनी होणारे माझे वय काढा. बाकी काही नाही, तिचं जर वय आपण एक्स पकडलं तर एक्स सोबत खेळायचं, एक चलातील रेषीय समीकरण याच्यामध्ये हा घटक मोडतो. जर लक्षात ठेवा जयाचं वय जर एक्स पकडलं, जया आज बघा थोडं काय नाही याच्यामध्ये जर एक्स मानली तर एक्स सोबत काय म्हणले मी म्हणजे जया, जया म्हणजे एक्स लक्षात ठेवायचं. काय याच्यामध्ये जर माझ्या आजपासून सहा वर्षांनी, मग आज जर ती एक्सची असेल तर तिथून सहा वर्षांनी म्हणजे प्लस सहा वर्ष होणार आहेत, म्हणजे प्लस हे सहा वर्ष, त्याची सहा पट करा म्हणते पुन्हा, आणि प्लस लक्षात ठेवायचं पुन्हा वयाची होणारी सहा पट माझ्या सात वर्षांनी होणाऱ्या, म्हणजे हिचं वय आपण एक्स पकडले, पुन्हा काय ह्याच्यामध्ये एक्स अधिक त्याच्यामध्ये काय पुन्हा आपल्याला सात करावं लागतील, अं, सात वर्षांनी होणाऱ्या वयाच्या सात पटीत पुन्हा याची सात पट जर केली तर त्यांनी म्हणले लक्षात ठेवा याचं जे उत्तर आहे ते येणार आहे आत्ताच्या वयाची चौदा पट. चौदा पट म्हणजे वयाची चौदा म्हणजे चौदा गुणिले एक्स म्हणजे चौदा एक्स, हे लक्षात ठेवा उत्तर मिळणार आहे. तर पुन्हा प्रश्न वेगळा आहे. आता तिचं आता इथं वय काढू आणि त्या निघणाऱ्या वयामध्ये पुन्हा आपल्याला पाच वर्ष ऍड करायचे, हे उत्तर यायचं, बाकी काही नाही. मग सांगा सहा जर मी आतमध्ये टाकला तर इकडे सहा एक्स तयार होणार आहे, पुन्हा सहा सहा छत्तीस अधिक सांग रे सात एक्स अधिक काय पुन्हा सात सात एकोणपन्नास, क्लिअर आहे. आणि बरोबर पुन्हा काय रे चौदा एक्स, थोडं तोंडी करू, तोंडी जर बघितलं याच्यामध्ये हा जर सहा एक्स पुन्हा हा लक्षात ठेवा सात एक्स झाले तेरा एक्स, पण तेरा एक्स पुन्हा हा जो चौदा एक्स अलीकडे आणलाय तर तो कसा होईल रे तेरा एक्स वजा काय पुन्हा चौदा एक्स बरोबर जर साधारणपणे छत्तीस प्लस आपण जर एकोणपन्नासची बेरीज केली तर ती येते पंच्याऐंशी, पण कशी येते पंच्याऐंशी लक्षात द्या व्यवस्थित, हा अधिक पंच्याऐंशी येणार आहे, पलीकडे जर पक्षांतर केलं तर मायनस पंच्याऐंशी, पुन्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येत द्या, मायनस एक्स बरोबर मायनस पंच्याऐंशी आणि हे आपले मायनस मायनस कुठून जातील, मग एक्स म्हणजे जया शंभर टक्के लक्षात ठेवा पंच्याऐंशीची असेल, पण इथे लक्षात ठेवा इथून वेगळा प्रश्न, तर आतापासून पाच वर्षांनी होणार आहे, आता ती पंच्याऐंशीची आहे पण आतापासून पाच वर्षांनी होणारे वय विचारले, मग शंभर टक्के पंच्याऐंशी प्लस पाच म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे नव्वद वर्ष, पर्याय क्रमांक चार, that is your correct answer. थोडा हा अडीच मार्काचा प्रश्न आहे, तुम्हाला आगामी एक्झामसाठी हा अप्रोच असेल किंवा प्रेडिक्शन असू शकतो. हे तर लक्षात, यालाच अनुसरून म्हणजे एक चलातील रेषीय समीकरण आहे आणि दोन चलातील रेषीय समीकरण आहे, याला अनुसरून किंवा याच्या ऍप्लिकेशन बेस परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतात. बघा प्रश्न क्रमांक दोन काय सांगतोय, प्रश्न क्रमांक दोन काय पीएसआय मुख्य परीक्षा एकवीसचा प्रश्न आहे आणि साधा प्रश्न आहे, याच्यामध्ये काही विशेष काही नाहीये. सौरभकडे त्रिकोणी व चौकोनी अशा दोन आकाराचे पंचवीस कागद आहेत, त्यांच्या कोणांची संख्या अठ्ठ्याऐंशी आहे. लक्षात ठेवा कोणांची संख्या अठ्ठ्याऐंशी, तर त्यांच्यापैकी त्रिकोणी व त्रिकोणी कागद किती व त्रिकोणाच्या कोणांची संख्या किती असा प्रश्न आहे. प्रश्न सोपा आहे, साधा आहे. जर याच्यामध्ये जर बघितलं थोडं बघा शॉर्टमध्ये, त्रिकोणासाठी जर आपण एक्स पकडला आणि काही चौकोनासाठी जर वाय पकडला, तर या दोघांची बेरीज किती आहे? एक्स अधिक पाच लक्षात ठेवा, म्हणजे एक्स अधिक वाय, सॉरी एक्स अधिक वाय बरोबर पंचवीस हे आपलं एक समीकरण तयार होईल. आणि पुन्हा त्यांच्या कोणांची एकूण संख्या अठ्ठ्याऐंशी म्हणून सांगितलेली आहे, मग त्यांच्या कोणांची म्हणजे त्रिकोणाला एकूण कोन पुन्हा तीन, कळतंय? आणि पुन्हा लक्षात ठेवा चौकोनाला एकूण कोन चार, म्हणजेच एक समीकरण नंबर दोन आपला असं तयार होईल, तीन एक्स अधिक चार वाय बरोबर सांग रे अठ्ठ्याऐंशी, समीकरण नंबर आपला दोन तयार झाला. काय अडचण आहे? परत लक्षात इकडे व्यवस्थित काय विषय. आता समीकरण नंबर एक आणि दोन मध्ये जर आपण निरीक्षण केलं तर याच्यामध्ये याचे सहगुणक समान आहेत का? नाहीये. मग इथं एक तुम्हाला क्रॅमर रूल सुद्धा तुम्ही वापरू शकता, क्रॅमर रूल वापरा किंवा सहगुणक समान करून घ्या, बाकी काही नाही. समीकरण नंबर एक ला आपण काय करूया, संपूर्ण समीकरण नंबर एक ला जर लक्षात ठेवायचं मी तीन ने गुणलं, सारखं करायचं आहे म्हणून ना, तर आपल्याला समीकरण नंबर तिसरं मिळेल. कसं मिळेल? हे तीन एक्स अधिक तीन वाय, कारण तीन न गुणतोय आपल्या संपूर्ण समीकरणाला तीन जर गुणलं तर तीन वाय बरोबर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे आपले समीकरण नंबर तिसरं तयार झालं. आता याचा विचार करू नका. आणि पुन्हा समीकरण नंबर दोन आणि समीकरण नंबर तीन मध्ये जर आपण निरीक्षण केलं तर काय रे, आपल्याला वजाबाकी करावं लागणार आहे. बेरजेमध्ये एक्स अधिक वाय ची किंमत मिळेल, लक्षात ठेवा. वजाबाकीमध्ये मग काय, जर समीकरण नंबर या दोन मधून जर तिसरं मायनस केलं तर काय होतं बघा, चिन्ह बदलतील, हे पुन्हा मायनस मध्ये जाणार आहे, हे पुन्हा मायनस मधले आणि हे पुन्हा काय रे मायनस मध्ये जाईल. आता इथं काय रे, पुन्हा हा अधिक तीन एक्स ला हा वजा तीन एक्स कडून जाईल, चार वाय मधून तीन वाय गेले, वाय बरोबर सांगा अठ्ठ्याऐंशी मधून पंच्याहत्तर गेले, लक्षात ठेवा तेरा. पण वाय आपला काय मिळाला तेरा, म्हणजे आपण एक वाय साठी काय मांडले किंवा वाय म्हणजे काय मांडले, लक्षात ठेवा चौकोन मांडले. जर चौकोन तेरा असतील लक्षात ठेवायचं तर मग त्रिकोण किती. आता काय करायची गरज नाहीये, कारण दोघांची बेरीज किती आहे, दोघांची बेरीज पंचवीस आहे, त्यातला एक घटक जर तेरा असेल तर शंभर टक्के एक्स, एक घटक जर तेरा असेल तर एक्स काय असणार आहे शंभर टक्के. याचं उत्तर लक्षात ठेवा रे बारा. आणि त्यांनी तोच प्रश्न विचारलाय, एकूण त्रिकोणी कागद किती, बारा, बारा वाला इथं पर्याय दिसतोय. आणि परत त्यांच्या कोणांची एकूण संख्या बारा गुणिले किती रे तीन, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे शंभर टक्के उत्तर पर्याय क्रमांक तीन, that is your correct answer. सोपं आहे, काही विशेष याच्यामध्ये असं नाहीये, फक्त इक्वेशन याच्यामध्ये करा तयार आणि समीकरण नंबर एक तिसरं तयार करायचंय आणि वजाबाकीमध्ये पुन्हा लक्षात ठेवायचं प्लस मायनस करून आपण उत्तरापर्यंत पटकन पोहोचू शकतो. पीएसआय मुख्य परीक्षा एकवीसचा प्रश्न, पर्याय क्रमांक तीन, that is your correct answer. काय अडचण आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. चला पुढे पुन्हा जर बघितलं बघा, थोडं लक्षात ठेवायचं, आपल्या ह्या सध्या तीन बॅचेस दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ऍपवरती उपलब्ध आहेत. आता याच्यामध्ये संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ताची बॅच आहे, भूमितीसह आपण डिटेलमध्ये याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. विशेष म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये ऍडव्हान्स पर्यंत या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला मी उपलब्ध करून दिलेली आहे. प्री प्लस मेनचा सगळा सिलेबस या बॅचमध्ये आहे. क्लिअर आहे? परत लक्षात ठेवायचं, सध्या आता आपण कंबाईन गट ब जर विचार केला तर बऱ्यापैकी सगळे प्रश्न पीवायक्यू ला अनुसरून पडले होते. येतं लक्षात? मग पीवायक्यू ला अनुसरून असो अजून अशी आपण बॅच उपलब्ध करून देतोय, दिलेली आहे. लक्षात ठेवायचं, संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ताची PYQ game changer batch. येतं लक्षात? मग तुम्हाला आता जर बघितलं लक्षात ठेवायचं, मागच्या गट ब मध्ये ज्या ज्या मुलांनी पीवायक्यू चांगला केला होता त्यांचा स्कोर जास्त आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे तसंच आपण नाव याला सजेस्ट केलेलं आहे पीवायक्यू गेम चेंजर बॅच. अगदी लक्षात ठेवायचं आठशे नव्याण्णव मध्ये याच्यावर पुन्हा डिस्काउंट पण आहे समथिंग काहीतरी. तुम्हाला ही सुद्धा बॅच काय दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ऍपवरती उपलब्ध आहे, कमी फी मध्ये आहे. हा आठशे नव्याण्णव रुपये फी नाहीये, कमी केलेली फी आहे, लक्षात ठेवायचं. ती पण तुम्ही बॅच खरेदी करू शकता. याच्यामध्ये सगळे तुम्हाला पीवायक्यू अगदी गट ब पासून ते राज्यसेवा किंवा युपीएससी पर्यंतचे सगळे प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि क्विक रिव्हिजन तुम्हाला पाहिजे असेल क्विक रिव्हिजन पाहिजे असेल लक्षात ठेवायचं गट ब आणि गट क साठी तुम्हाला एक अभ्यास केलाय पण एक पटकन लक्षात सगळे व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायचे आहेत, तर ही सुद्धा बॅच लक्षात ठेवा, फक्त पाचशे एकोणसाठ रुपयामध्ये आपण याच ॲपवरती दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध करून दिलेला आहे. या बॅचचा पण तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. या सगळ्या बॅचेस तुम्ही लक्षात घेऊ शकता. नॉर्मल फी मध्ये या बॅचेस आहेत, असं विशेष काही फी नाहीये. मग ह्याच्यावर डिस्काउंट आहे. पुन्हा पाचशे एकोणसाठ मध्ये नॉर्मल फी आहे लक्षात ठेवा. काय याच्यामध्ये दोन्ही विषय विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण दोन्ही विषय कव्हर केलेले आहेत. तुम्ही या बॅचेस खरेदी करू शकता. चला पुढे नेक्स्ट बघा काय विषय, तीन एक्सच्या ज्या किमतीसाठी बघा एक्सचा वर्ग छेदात चार अधिक एक्स छेदात दोन वजा काय रे पुन्हा चार बरोबर या राशीचे मूल्य शून्य ते चार या दरम्यानची नैसर्गिक संख्या आहे किंवा आली पाहिजे असा त्यांनी पर्याय निवडायला सांगितलेला आहे. मग याच्यामध्ये असा अंक घ्या की लक्षात ठेवायचं त्याचं उत्तर हे समीकरण सोडून त्याचं उत्तर काय रे शून्य ते चार पर्यंतची संख्या उत्तर आलं पाहिजे, पण ती कशी नैसर्गिक संख्या आली पाहिजे. आता नैसर्गिक संख्येची डेफिनेशन काय, नैसर्गिक संख्या शून्यापासून सुरू होतात, क्रमागत असतात वगैरे वगैरे, किंवा त्या पूर्ण असतात. पूर्ण नैसर्गिक संख्या पूर्ण असतात, अपूर्ण नसतात, एवढं लक्षात ठेवायचं, बाकी काही नाही. आता जर ऑप्शन आपण ऑप्शनचा विचार केला, आता तीन आपण जर तीन इथं संख्या घेतली, एकच्या ठिकाणी तीन टाकलं, तीनचा वर्ग केला नऊ छेदात चार, आता इथंच उत्तर पॉईंट मध्ये चाललेलं आहे, म्हणजे हा पर्याय तुमचं उत्तर नसणार आहे शंभर टक्के. चार जर घेतली लक्षात ठेवायचं, चारी चौक सोळा छेदात पुन्हा एकच्या ठिकाणी मी काय टाकतोय चार टाकतोय, चारचा वर्ग करा छेदात पुन्हा चार वजा का अधिक आहे अधिक लक्षात ठेवा पुन्हा चार छेदात दोन वजा चार, याचं उत्तर काय रे शून्य एक दोन आणि लक्षात ठेवा तीन आणि चार याच्यामध्ये आलं पाहिजे, चारच्या पुढे नकोय असं त्यांनी प्रश्न विचारलाय. एमपीएससी सीसॅट एकोणीसचा लेटेस्टचा प्रश्न आहे, अवघड नाही, याच्यामध्ये उत्तर आलं पाहिजे, पुढे गेलं आपल्याला उत्तर लक्षात ठेवा ते जमणार नाही, बाकी काही नाही. चला मग चारी चौक सोळा पुन्हा सांग रे बे एक के बे, बे दोन्ही चार म्हणजे प्लस टू आणि पुन्हाही मायनस टू जर मायनस फोर केले, प्लस फोरला हा मायनस फोर तुमचा कडून जाईल, म्हणजे आपलं उत्तर काय निघणार आहे दोन निघणार आहे आणि दोन्ही नैसर्गिक संख्या आहे आणि शून्य ते चार मध्येच उत्तर आलेलं आहे, म्हणजे फायनल शंभर टक्के आपलं उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक दोन. आता एखादा म्हणून पाच तर येऊ शकणार नाहीये कारण उत्तर पॉईंट मध्ये चाललेलं आहे, पाच वाजा पंचवीस भागिले चार केलं उत्तर पॉईंट मध्ये येते. आता एखादा सहा का घेतली नाही सर, सहा जर तुम्ही घेतलं लक्षात ठेवायचं साय साय छत्तीस भागिले सहा उत्तर चारच्या पुढे चाललेलं आहे, शून्यापासून शून्य एक दोन तीन चारच्या मध्ये उत्तर आलं पाहिजे लक्षात ठेवायचं, क्लिअर आहे. मग आपण जर सहा अंक घेतला तर उत्तर चारच्या पुढे जातं, पण हा पण पर्याय कडून जातो, हा पण पर्याय कडून गेला, फायनल उत्तर आपलं काय असणार आहे पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. काय नाही याच्यामध्ये विशेष. चला पुढे प्रश्न क्रमांक नेक्स्ट, टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षा अठराचा प्रश्न आहे आणि सोपा आहे, असं विशेष काही नाही. याच्यामध्ये तीन कार्यकर्ते आहेत. ऑलिम्पियाड समीकरण सोडवायला मिलोला, मिलो नावाची एक व्यक्ती आहे, <clears throat> बघा सोपा आहे, विशेष काही नाही. पुन्हा सांगितले जिलो नावाची एक व्यक्ती आहे, अगोदर व्यक्ती लिहून घेतो तुमच्या बरोबर लक्षात येईल. आणि हे नावं परीक्षेमध्ये आपल्याला कन्फ्युजन करतात, असं विशेष काही नाही, सोप्या सोप्या गोष्टी आहेत. आणि अजून एक व्यक्ती आहे तो गुलो, क्लिअर आहे. आता फक्त याची मांडणी करून घेतली आपण, बाकीच्यामध्ये काय बा ऑलिम्पियाड समीकरण सोडवायला मिलोला दोन मिनिटे व अडतीस सेकंद लागतात, म्हणजे मिलो नावाची व्यक्ती तिला दोन मिनिटे आणि काय रे अडोतीस सेकंद लागतात, काय अडचण आहे. जिलो तेच गणित दुप्पट वेगाने करतो, आता लक्ष द्या व्यवस्थित, दुप्पट वेगाने म्हणजे पण मिलोपेक्षा करतोय, मिलोपेक्षा दुप्पट वेगाने करणं म्हणजे काय, याला एक काम करायला दोन दिवस लागत असतील कुणाला मिलोला, तर तो एका दिवसात करतोय. दुप्पट वेगाने करणं याचा अर्थ तुम्हाला लक्षात आला का, म्हणजे याच्यापेक्षा निम्म्या वेळेमध्ये, मग शंभर टक्के दुप्पट वेगाने करतो म्हणजे तो सांगा रे एक मिनिट आणि एकोणीस का अठरा, एकोणीस दोन्ही अडोतीस, लक्षात ठेवायचं एकोणीस सेकंदामध्ये तो काम करतो, एक मिनिट आणि एकोणीस सेकंदामध्ये करतोय, कारण दुप्पट त्याचा वेग आहे. आणि गुलोला ते सोडवायला जिलोपेक्षा सत्तेचाळीस सेकंद जास्त लागतात, जिलोपेक्षा लक्षात ठेवायचं गुलोला सत्तेचाळीस सेकंद जास्त लागतात. मग त्यांनी प्रश्न विचारलाय गुलोला लागणारा वेळ काय असेल, गुलोला वेळ लागणारा वेळ याच्यापेक्षा सत्तेचाळीस सेकंद जास्त म्हणजे इथं मिनिटाचा काय कार्यक्रम नाहीये, सेकंदाखाली सेकंद लिहा. आणि याची जर तुम्ही बेरीज केली, या फक्त दोघांची जिलो आणि गुलोची बेरीज करा, एक मिनिट आणि पुन्हा काय रे एक मिनिट आणि एकोणीस आणि सत्तेचाळीस जर आपण केले तर सहासष्ट मिनिटं किंवा सहासष्ट सेकंद येतात, सॉरी सहासष्ट सेकंद येतात. आणि सहासष्ट सेकंदाचं रूपांतर पुन्हा मिनिटामध्ये केलं तर एक मिनिट आणि सहा सेकंद, म्हणजे शंभर टक्के दोन मिनिट आणि सहा सेकंद असा पर्याय आपलं उत्तर पाहिजे. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. सोपा प्रश्न आहे, काही याच्यामध्ये अवघड नाहीये, फक्त तुम्हाला हे नावं असे टाकून कन्फ्युजन केलेलं असतं, बाकी काही नाही. टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षा अठराचा प्रश्न होता. चला पुढे नेक्स्ट <clears throat> बघा रे, तीन विधाने, एकदम सोपा प्रश्न आहे. एमपीएससी सीसॅट याच्यामध्ये जरा अवघड क्वेश्चन घेतलेत मी. अवघड म्हणजे जे राज्यसेवेला पडलेले आहेत, लक्षात ठेवायचे, विशेष युपीएससीला पडलेले प्रश्न याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. मागच्या ज्या सिरीज होत्या त्या पण खूप छान आहेत, त्या सगळ्या सिरीज बघून घ्या, फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. तीन विधाने आणि त्यावर आधारित निष्कर्ष पुढे दिलेले आहेत, यथार्थ निष्कर्ष असलेला पर्याय निवडा. <clears throat> Clear आहे? विधान बघा लक्षात ठेवायचं, विधानावर आपण डायग्राम तयार करतो, डायग्राम मध्ये बघतो, निष्कर्ष चेक करतो. मग सांगा विधान काय सांगितले, सर्व बी एक्स आहेत, ज्याला सर्व शब्द लागला तो आतमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा सांग रे सर्व एक्स पुन्हा काय रे जी आहेत आणि पुन्हा काही जी हे टी आहेत म्हणून सांगितले. विधानावर डायग्राम तयार केले तर डायग्राम मध्ये बघायचंय आणि निष्कर्ष चेक करायचंय. आता पहिला निष्कर्ष जर बघितला, काही बी टी आहेत. आता काही बी टी आहेत लक्षात ठेवा, बी आणि टी जर विषय आपण विचारात घेतला तर बी आणि टी मध्ये दूर दूरचा संबंध आहे, संबंधच नाहीये, पण तरी म्हणतात ते काही बी टी आहेत. शंभर टक्के निष्कर्ष क्रमांक चुकीचा आहे. आणि त्यांनी विचारलं यथार्थ निष्कर्ष ओळखा, म्हणजे योग्य असलेले निष्कर्ष आपल्याला ओळखायचे. अ चुकीचा आहे, मग अ कुठं कुठं आहे रे, इथं पण दिसतोय, इथं पण दिसतोय, हे शंभर टक्के दोन पर्याय आपले कटून जाणार आहेत. आणि परत सांगितलं याच्यामध्ये ब काही टी एक्स आहेत. आता टी आणि पुन्हा एक्स जर विचारात घेतला आपण, एक्स इथं संपलाय आणि टी इथं सुरू होतोय, या दोघांमध्ये पण काही संबंध नाहीये, शंभर टक्के ब सुद्धा आपलं चुकीचं असणार आहे. ब तुम्हाला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसतंय, हा पण पर्याय तुमचं उत्तर कटून जाणार आहे. म्हणजे तीन जर कटले, आता बाकी तुम्ही निष्कर्ष वाचूच नका, पर्याय क्रमांक एक, that is your correct answer. सोप्या सोप्या गोष्टी असतात, फक्त व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. चला पुढे नेक्स्ट सहा, रीना, रिटा, हिना यांनी एकाच वेळी एकाच दिशेने एकाच बिंदूपासून वर्तुळाकार क्रीडांगणाभोवती धावायला सुरुवात केली. एक फेरी रिटाने किंवा रीनाने बघा सत्तर सेकंदामध्ये, एकशे पाच सेकंदामध्ये असा क्रम दिलाय त्यांनी, लक्षात ठेवा पूर्ण केली तर त्या तिघी किती वेळाने पुन्हा प्रारंभिक बिंदूजवळ भेटतील. एकदम साधा प्रश्न, जर तुम्हाला सांगितलं होतं पाठीमागं सुद्धा लक्षात ठेवायचं, असे अंक वगैरे आले जास्त, दोन तीन चार प्रकारचे अंक आले तर ते गणित लसावी किंवा मसावरती जातं, बाकी काही नाही. मग जर याचा लसावी जर काढला बघा काही नाही याच्यामध्ये, त्या तिघी किती वेळाने पुन्हा प्रारंभिक बिंदूजवळ भेटतील असा प्रश्न त्यांनी विचारलाय. मग याचा एलसीएम जर काढला बघा सत्तर पुन्हा सांगा एकशे पाच आणि पुन्हा काय रे एकशे पंच्याहत्तर, याचा जर एलसीएम काढला, आता ह्या संख्या पस्तीसच्या पाड्यामध्ये आहेत, लक्ष द्या व्यवस्थित. मग याचा मसावी बघा पस्तीस दोन्ही सत्तर, पस्तीस त्रिक पस्तीस पाचा एकशे पंच्याहत्तर, याचा एलसीएम काढायचा. तर बघा खाली हे हा मसावी निघाला, पण हे सगळेच आता खालचे अन कॉमन फॅक्टर आहेत. अनकॉमन म्हणजे असामायिक अवयव आहेत. मग आता आपण काय करतो लक्षात ठेवायचं, सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार हा तुमचा एलसीएम असतो किंवा लसावी असतो. या सगळ्यांचा जर आपण गुणाकार केला आणि लक्षात ठेवायचं काय पाच त्रिक किंवा पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे पस्तीस गुणिले जर आपण तीस केलं तर तुमचं काय निघणार आहे, एलसीएम निघणार आहे. मग एलसीएम काढा, शून्य घेऊया, पाच त्रिक पंधरा, पुन्हा आजच्याला एक, तीन त्रिक नऊ आणि एक काय रे दहा, दहाशे पन्नास सेकंदांनी. सेकंदांनी का लक्षात, जर तुमचा प्रश्न सेकंदामध्ये असेल तर एलसीएम सुद्धा सेकंदामध्ये काढा. प्रश्न मिनिटामध्ये असेल, प्रश्नातली माहिती मिनिटामध्ये असेल तर तुमचा एलसीएम पण मिनिटामध्ये काढायचा आहे. क्लिअर आहे? तासामध्ये असेल तासामध्ये, ही कॉन्सेप्ट होती, बाकी काही नाही. म्हणजे दहाशे पन्नास सेकंदांनी भेटणार आहेत, पण त्यांनी लक्ष द्या व्यवस्थित, तर त्या तिघी किती वेळाने पुन्हा प्रारंभिक बिंदूजवळ भेटतील असं त्यांनी सांगितलंय. पण ह्या दहाशे पन्नास सेकंदाचं रूपांतर त्यांनी पुन्हा मिनिटामध्ये आणि सेकंदामध्ये केलेलं आहे. मग दहाशे पन्नासला जर मी कितीने कितीने भागायचं, साठने जर भाग दिला तर उत्तर बघा सतरा सतरा सक्क दुग्ग दर्श, म्हणजे सतरा मिनिटं तर कंप्लीट होणार आहेत. सतरा असले दोन पर्याय आहेत, हे दोन पर्याय कटून जातील आणि उरले परत किती उरतात, तीस सेकंद उरतात. सत्तर सक्क दुग्ग दर्श एकशे दोन पर्यंत भाग बसला, म्हणजे पुढच्या अजून लक्षात ठेवायचं तीस सेकंद आपल्याकडे बाकी आहेत. म्हणजे शंभर टक्के उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एमपीएससी सीसॅट बावीसचा प्रश्न आहे. क्लिअर आहे? बाकी काय नव्हतं, सोपं होतं, एलसीएम काढायचं होतं आणि लक्षात ठेवायचं जो एलसीएम आहे तो सेकंदामध्ये निघणारा, त्याचं रूपांतर मिनिटामध्ये आणि सेकंदामध्ये करायचं होतं. संपला विषय, उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. चला पुढे नेक्स्ट, एक टोला, पुन्हा तेच अंक दिसले, सांगितलं लक्षात ठेवायचं, प्रश्नामध्ये अंक दिसले ते गणित एकतर लसावी किंवा मसावीवरती शंभर टक्के जातं, लक्षात ठेवा. काय त्यांनी सांगितले बघा, एक टोला अठरा मिनिटांनंतर, आता प्रश्न मिनिटामध्ये, एलसीएम पण मिनिटामध्ये निघणार. पुन्हा चोवीस मिनिटांनंतर तिसरा टोला बत्तीस मिनिटांनंतर वाजतो. जर तिन्ही टोले सकाळी आठ वाजता एकत्र वाजले तर त्यानंतर पुन्हा ते एकत्र वाजण्याची वेळ काय असेल? बाकी काही नाही, एलसीएम काढा, संपला विषय. हे अठरा बोल रे बाबा, चोवीस आणि काय रे बत्तीसचा लसावी काढायचा होता, दोनने भाग द्या, पहिल्यांदा मसावी निघतो, नंतर मग लसावी निघतो. मग दोनने जर भाग दिला, सांग रे बे नव्वे अठरा, बे एक के बे, बे दोन्ही चार, चलते. पुन्हा बे एक के बे, बे सख बारा. आता मसावी तुमचा दोनच असेल, लसावी आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये काय दोनच तुमचे जे दोन अंक आहेत ते कॉमन आहेत किंवा एका संख्येने भाग जातो, पण ह्याच्यामध्ये दुसरा सोळा जो अंक आहे तो अनकॉमन मध्ये येतोय, किंवा बारा सोळा एका संख्येच्या पाड्यात आहेत, लक्षात ठेवायचं, बारा सोळा एका संख्येच्या पाड्यात आहेत पण नऊ त्या संख्येच्या पाड्यात येत नाहीये. म्हणजे तुमचा जो कॉमन फॅक्टर आहे दोन, तो फक्त लक्षात ठेवायचं, किंवा तो मसावी आहे तो फक्त दोन निघेल आणि खाली सगळे आता अनकॉमन झाले. मग जर बघितलं याच्यामध्ये पुन्हा तीनने भाग जातोय, तीनने जर भाग दिला याच्यामध्ये काय तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, सोळा जात नाही असं घेऊया. पुन्हा चारने भाग दिला, इथं तीन आहे असं येईल, चार एके चार, चार चौक सोळा, चार त्रिकम बारा. बघा लक्षात व्यवस्थित काय नाही याच्यामध्ये, म्हणजे काय इथं चार त्रिकम सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजे एलसीएम काढायचा आहे. चार त्रिकम बारा, बारा गुणिले, लक्ष द्या व्यवस्थित, बारा गुणिले पुन्हा काय रे चार त्रिकम बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजेच काय चोवीस, बारा गुणिले चोवीसचा गुणाकार केला की तुम्हाला काय मिळणार आहे, लसावी मिळणार आहे. बार चौक अठ्ठेचाळीस, सोपा याच्यामध्ये काही नाही. पुन्हा आजच्याले चार, बार दोन्ही चोवीस आणि चार किती रे पुन्हा अठ्ठावीस, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटांनी असा शब्द वापरतो मी. ते काय करणार आहेत, बघा आठ वाजता एकत्र वाजले तर त्यानंतर पुन्हा ते एकत्र वाजण्याची वेळ काय असणार आहे, तर शंभर टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटांनी वाजणार आहेत एकत्र. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटांनी म्हणजे किती वाजता? आता एक्झॅक्ट जर बघितलं आपण आठ वाजता ते एकत्र वाजले होते, आठ वाजल्यापासून पुन्हा दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटांनी वाजणार आहेत. मग या दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटाचं रूपांतर आपण तासामध्ये आणि मिनिटामध्ये कन्वर्ट जर केलं तर याची फोड करतो मी. या दोनशे अठ्ठ्याऐंशी ला साठने पूर्ण भाग जात नाहीये, मग याची जर फोड मी अशी केली, कशी केली, दोनशे चाळीस मिनिटं वेगळे केले आणि यातले पुन्हा अठ्ठेचाळीस मिनिटं वेगळे केले, याला साठने निशेष भाग जातो, हे मिनिटं मी हायशी ठेवतो. आता दोनशे चाळीस मिनिटं म्हणजे किती तास, पुन्हा हा शून्य हा शून्य करून टाका, सहा एके सहा, सहा चौक चोवीस, चार तास आणि अठ्ठेचाळीस मिनिटं. पण लक्षात ठेवायचं ते टोले जे आहेत ते तिन्ही टोले अगोदर बरोबर आठ वाजता वाजले होते, आता पुन्हा आठ पासून पुढे चार तास आणि अठ्ठेचाळीस मिनिटांनी वाजणार आहेत, म्हणजे आठ आणि चार बारा, बारा वाजून शंभर टक्के अठ्ठेचाळीस मिनिटांनी, म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. That is your correct answer. P S I मुख्य एकवीसचा प्रश्न आहे, लेटेस्टचा, म्हणजे लसावी मसावीचा ऍप्लिकेशन बेस तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न शंभर टक्के विचारला जातो, लक्षात ठेवायचं. मग याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन असेल. चला नेक्स्ट आठवा प्रश्न काय सांगतोय, दोन ऑक्टोबर बारा रोजी गांधी जयंतीच्या दिवशी मंगळवार होता, तर त्या महिन्यात कोणते वार पाच वेळा येतील? एकदम भारी प्रश्न आहे, क्लरिकल मुख्य परीक्षा चोवीसचा, म्हणजे लेटेस्टचा आहे आता जस्ट, एकदम भारी प्रश्न. काय त्यांनी विचारले बघा, दोन ऑक्टोबर, बघा लक्षात द्या व्यवस्थित, दोन ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी गांधी जयंतीच्या दिवशी मंगळवार होता, म्हणजे दोन तारखेला मंगळवार होता, कळतंय? तर त्या महिन्यात कोणते वार पाच वेळा येतील? मग दोन तारखेला जर मंगळवार असेल तर एकला कुठला वार असेल रे? शंभर टक्के सोमवार असणार आहे. मंगळवार नंतर पुन्हा आपले सात वार घेऊया, मंगळवार नंतर बुधवार, परत सांग रे गुरुवार, परत सांग रे शुक्रवार, पुन्हा काय असणार आहे शनिवार, पुन्हा काय असणार आहे रविवार, म्हणजे दोन नंतर तीन, चार, पाच, सहा आणि सातवा वार. पण आपल्याला काय त्यांनी सांगितलं तर त्या महिन्यात पूर्ण महिन्यामध्ये कोणते वार पाच वेळा येतील असा त्यांनी प्रश्न विचारलाय. प्रश्न खूप छान आहे, बाकी काय नाही याच्यामध्ये. मग आता बघा सात नंतर पुन्हा आपली तारीख असणार आहे इथं आठ, आठ नंतर सारे सात दोन इथं डायरेक्ट चौदा करतो मी, मधलं पूर्ण अंक परीक्षेमध्ये लिहित बसू नका, तारखाच असणार आहे तसं विशेष काय नाही त्याच्यामध्ये. पुन्हा काय रे चौदा नंतर इथं तारीख येणार आहे पंधरा, पंधरा नंतर इथं पुन्हा काय रे सात तारीख एकवीस तारीख येणार आहे, एकवीस नंतर इथं सांगा बावीस तारीख येईल, पुन्हा इथं अठ्ठावीस तारीख येणार आहे, अठ्ठावीस नंतर पुन्हा सांगा एकोणतीस, याच्यामध्ये पुन्हा सांग रे तीस, पुन्हा सांग रे एकतीस, एकतीस का तर लक्षात ठेवायचं आपल्याला जो ऑक्टोबर महिना आहे तो एकतीसचा असतो, विशेष काय नाही याच्यामध्ये. आता त्यांनी मग प्रश्न काय विचारला की कोणते वार पाच वेळा येतील, तर त्या महिन्यात कोणते वार पाच वेळा येतील असा त्यांनी प्रश्न विचारलाय. बाकी जर विचारात घेतलं तर सगळे तुमचे काय असणार आहेत, तारखा असणार आहेत. बघा थोडं तुम्हाला कळण्यासाठी हे मी भरून घेतो, पण आपल्याला पाच वेळा वार आले पाहिजे. आता याच्यामध्ये सोमवार एक दोन तीन चार पाच वेळा येतोय, मंगळवार सांगा इथं एक दोन तीन चार पाच वेळा येतोय, बुधवार सांगा एक दोन तीन चार आणि काय पाच वेळा येतोय. पण इथून जे पुढचे सगळे वार आहेत ते लक्षात ठेवायचं, फक्त चार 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 वेळा येतात. मग फायनल उत्तर काय असणार आहे, कोणते वार पाच वेळा येतील, तर उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, सोमवार, मंगळवार आणि काय रे बुधवार. क्लरिकल मुख्य परीक्षा चोवीसचा प्रश्न, लेटेस्टचा प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवा कॅलेंडरमध्ये अशा या टाईपचे ऍप्लिकेशन बेस सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. कॅलेंडर छान करून ठेवा. चला पुढे नवा प्रश्न काय सांगतोय बघा, खाली दिलेल्या आकृतीत आयत महिला दर्शवते. एकदम भारी प्रश्न आहे, याच्यामध्ये काही नाही. टेक्निकल असिस्टंट लक्षात ठेवायचं, पूर्व परीक्षा बावीसचा प्रश्न आहे. आकृती तुम्हाला दिसते, आकृतीमध्ये बघा जो तुमचा लक्षात ठेवायचा आयत आहे, आयत लक्षात ठेवायचं जर बघितलं तर नाव देतो मी तुम्हाला बरोबर लक्षात येईल. बघा याच्यामध्ये काय हा जो आयत आहे तो काय दर्शवतो? महिला दर्शवतो विशेष. चला पुढे, काय अडचण नाही. त्रिकोण शिक्षित दर्शवतो. यातला जो त्रिकोण आहे बघा लक्षात व्यवस्थित, त्रिकोण जो आहे तो काय रे शिक्षित दर्शवतो, शिक्षित. चला पुढे, वर्तुळ हा ग्रामीण दर्शवतो. वर्तुळ जो आहे तो लक्षात ठेवा काय रे ग्रामीण दर्शवतो. एकदम हे परीक्षेमध्ये थोडं शॉर्ट मध्ये लिहून घ्या, तुम्हाला कळेल असं. आणि चौकोन स्वयंरोजगार दर्शवतो. आता चौकोन म्हणजे शंभर टक्के चौरस असणार आहे, कारण त्याने आयताचा उल्लेख केला, उरला याच्यामध्ये फक्त चौरस. आणि हा तो काय दर्शवणार आहे? स्वयंरोजगार दर्शवणार आहे. स्वयंरोजगार असं दर्शवणार आहे, रोजगार. बघा लक्षात व्यवस्थित काय नाही याच्यामध्ये. तर खालीलपैकी कोण अशिक्षित स्वयंरोजगारित ग्रामीण महिला आहे? बघा काय नाही याच्यामध्ये काय काय त्यांनी सांगितलंय. एक अशिक्षित पाहिजे, सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये शिक्षित एक शब्द आलता आपल्याला. त्रिकोणातले सगळे घटक लक्षात ठेवायचं शिक्षित मध्ये येतात आणि बाहेरच्या मग त्याचा अर्थ काय अशिक्षित आहे आणि अशिक्षितच पाहिजे आपल्याला. म्हणजे साधारणपणे जर बघितलं याच्यामध्ये पाच तर पहिला आपल्याला कटून जाणार आहे, कारण पाच कशामध्ये मिळतोय? शिक्षित मध्ये मोडतोय. हे परत चला आता म्हणजे बाहेरचे अंक आहेत बघा तीन चार वगैरे काय असतील ते बघूया. बघा अशिक्षित स्वयंरोजगार आणि काय ग्रामीण महिला पण पाहिजे. आता ग्रामीण म्हणजे लक्षात ठेवायचं जर बघितलं आपण साधारणपणे तर ग्रामीण कशामध्ये आहेत? वर्तुळामध्ये आहेत, वर्तुळामध्ये आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा बघा थोडं याच्यामध्ये आता साधारणपणे आपण असं केलं तर ग्रामीणमध्ये एवढा जो पार्ट आहे तो लक्षात ठेवा या उत्तरामध्ये येणार आहे. पण जर साधारणपणे बघितलं तर हा जो घटक आहे तो तीन, तो कुठं कशामध्ये येतोय? या स्वयंरोजगारामध्ये येतोय. पण चार उत्तर येणं अपेक्षित नाहीये, कारण चार कुठे गेला रे? या स्वयंरोजगाराच्या वरती गेलाय. त्यामुळे उत्तर आपलं शंभर टक्के असणार आहे पर्याय क्रमांक चार, that is your correct answer. बाकीचे पर्याय तुमचे कुठून जाणार आहेत, विशेष असं काही नाही. या टाईप सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. टेक्निकल पूर्वपरीक्षा बावीसचा प्रश्न होता. चला पुढे दहावा प्रश्न काय सांगितलाय? एका पिशवीत बारा सोडून सर्व निळे. आता एसटीआय मुख्य परीक्षा बाराचा प्रश्न आहे, एकदम छान प्रश्न आहे. विशेष याच्यामध्ये बघा आता काय सांगितलंय, बारा सोडून सर्व निळे, एकवीस सोडून सर्व काळे, वीस सोडून सर्व लाल व लक्षात ठेवा व एकोणीस सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. तर पिशवीत चारच रंगाचे चेंडू असतील तर पिशवीत एकूण चेंडू किती असतील? एसटीआय मुख्य परीक्षा बाराचा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये एकूण चेंडू जर आपण एक्स पकडले तर याच्यात सोडून म्हणले, सोडून म्हणजे मायनस करणं, या एक्स मधून लक्षात बारा मायनस करा म्हणते ते, पुन्हा एकवीस मायनस करा म्हणते, पुन्हा काय रे बाय ऑप्शन पण जाता येईल, लक्षात ठेवा काय नाही याच्यामध्ये बाय ऑप्शन जाता येईल प्रश्न. पुन्हा काय सांगितलंय एक्स वजा वीस सोडून म्हणले आणि पुन्हा काय रे एक्स वजा एकोणीस सोडून सर्व चेंडू हिरवे वगैरे वगैरे त्यांनी सांगितले. तर लक्षात ठेवा काय रे पुन्हा आपण या सगळ्यांची बेरीज केली तर आपल्याला काय रे डावी बाजू आणि उजवी बाजू या सारख्या मिळत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. मग सांगा हे काय होणार, एक्स बरोबर हा एक्स पुन्हा एक्स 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 किती झाले, हे चार एक्स झाले आणि या सगळ्यांची जर तुम्ही बेरीज केली लक्षात ठेवायचं वीस आणि काय रे हे वीस आणि एकवीस किती झाले एक्केचाळीस झाले, एक्केचाळीस प्लस बारा लक्षात ठेवायचं त्रेचाळीस, त्रेचाळीस म्हणजे त्रेपन्न, त्रेपन्न आणि एकोणीस बघा काही नाही याच्यामध्ये त्रेपन्न आणि एकोणीस तुमचं उत्तर काय असणार आहे बहात्तर. म्हणजेच काय अधिक वजा वजा, कारण वजा बारा वजा एकवीस वजा वीस वजा एकोणीस त्या सगळ्याला चिन्ह कसलं आहे वजा वजा, सर्व संख्यांची बेरीज चिन्ह लक्षात ठेवा वजा असेल, जे वजा बहात्तर ही तर लक्षात ठेवायचं बेरीज आली. आणि हा चलासोबत जो चार आहे तो अलीकडे घ्या, काय होणार आहे एक्स वजा पुन्हा चार एक्स बरोबर वजा बहात्तर, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, वजा तीन एक्स बरोबर वजा बहात्तर आणि वजा वजा कॅन्सल होतील, म्हणजेच काय तुमचं उत्तर काय असणार आहे एक्स बरोबर एक्स बरोबर बहात्तर छेदात काय रे पुन्हा तीन आणि एक्स बरोबर चोवीस त्रिकम बहात्तर, म्हणजे आपल्याला काढायचंच फक्त एक्स, कारण त्यांनी विचारले तर पिशवीत एकूण चेंडू किती आहेत असं त्यांनी प्रश्न विचारला होता. बाकी याच्यामध्ये काही नाहीये, चोवीस म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. That is your correct answer. हा तुम्ही बाय ऑप्शन सुद्धा सोडवू शकता, काही नव्हतं याच्यामध्ये. असे एकंदरीत आपण काही दहा प्रश्न या सिरीजमध्ये कंप्लीट केलेले आहेत. इथे लक्षात जर तुम्हाला क्वेरीज असतील, शंका असतील तर नव्वद शहाण्णव एकोणसाठ झिरो दोन अठ्ठ्याहत्तर वरती लक्षात तुम्ही कॉल करू शकता. किंवा तुमच्या ज्या अडचणी आहेत किंवा तुम्हाला अभ्यास करताना काय प्रॉब्लेम आला प्रॉब्लेम आला तर शंभर टक्के nine zero nine six five nine zero two seven एटला लक्षात ठेवा. काय एखादा प्रश्न प्रॉब्लेम देत असेल, सोडत सुटत नसेल तर त्याचा लक्षात ठेवा स्क्रीनशॉट काढा आणि या नंबरला तुम्ही पाठवू शकता किंवा डायरेक्ट फोन करू शकता, काहीच अडचण नाही. मग आता या सिरीजमध्ये सिरीज क्रमांक सहा मध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया सिरीज क्रमांक सात मध्ये. Thank you.